महायुतीचा उमेदवार खासदार धैर्यशील माने यांनी हुपरी येथे कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन प्रचार यंत्रणा गतिमान केली आहे. येथील भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, रिपाई, मनसे पदाधिकाऱ्यांनी त्यांचं जल्लोषात स्वागत करीत सोबत असल्याची ग्वाही दिली. यावेळी चांदी असोसिएशन्स येथे खासदार धैर्यशील माने यांनी संवाद साधत पुढील दिशा ठरवण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं. यावेळी मराठा समाजाचे सदस्य व नगरसेवक, पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. यावेळी भाजपाचे हिंदुवादी कार्यकर्ते व सोन्या चांदीचे व्यापारी शिवाजी शेटके आबा यांच्या शोरूमलाही भेट दिली. अरुणराव गायकवाड यांच्या घरी भेट दिला नसता यावेळी प्रवीण गायकवाड, शाहू गायकवाड, निळकंठराव गायकवाड व नारायण घोरपडे सरकार, धनाजीराव भोसले यांचं स्वागत यांनी स्वागत करत आम्ही तुमच्यासोबत असल्याची ग्वाही दिली. यानंतर अंबाबाई मंदिर येथे मनसेचे नगरसेवक आणि तालुकाध्यक्ष दौलतराव पाटील अण्णा यांच्या घरीही भेट दिली. यावेळी गणेश मालवेकर, पद्माकर चौगुले, सुहास यादव, रिपब्लिकन जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे यांनी खासदार धैर्यशील माने यांचं जल्लोषात स्वागत केलं. वडगाव मार्केट कमिटीचे माजी चेअरमन देवाप्पा मुधाळे यांनी आदरातिथ्य स्वागत करत प्रचारामध्ये आघाडी घेण्यासंदर्भात आश्वासन दिलं. यावेळी माजी सरपंच व भाजपाचे शहराध्यक्ष सुभाष कागले यांच्या घरी भेट दिली. ज्येष्ठ उद्योजक आप्पासाहेब निकम व नगरसेवक संजय निकम, मराठा समाजाचे अध्यक्ष रविशंकर चिटणीस यांच्या घरी सर्व मराठा समाजातील कार्यकर्ते व त्यांच्याशी संवाद साधला. आठवले गटाचे राज्य सचिव मंगलराव माळगे व जयकुमार माळगे यांच्या घरी भेट देत त्यांच्या प्रच त्यांना प्रचारामध्ये आघाडी घेण्यासंदर्भात सांगण्यात आलं. प्रवीण चौगुले यांनी सुनील साळुंखे यांच्या मंडपातील कार्यकर्ते यांचीही भेट घेतली. शंकरराव पाटील एस पी यांच्या घरी व गावातील प्रतिष्ठित उद्योजक, सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र शेट्टी, निरंजन शेटे यांच्या घरीही खासदार धैर्यशील माने यांनी भेट दिली. युवा उद्योजक व युवा नेतृत्व निशांतराव पोळ यांच्या घरी त्यांच्यातील सर्व नातेवाईक व कार्यकर्ते संबंधितांना प्रचारामध्ये सहभागी होण्यासंदर्भात आवाहन केलं. यावेळी खासदार माने यांच्या समवेत तालुकाध्यक्ष अजितराव सुतार, ज्येष्ठ नेते महावीर गाठ, तालुका अध्यक्ष दौलतराव पाटील, शहर प्रमुख नितीन गायकवाड, भाजप शहर प्रमुख सुभाषराव कागले, भाजप जिल्हा उपाध्यक्ष मोहनराव वायंगडे, मराठा समाजाचे अध्यक्ष रविशंकर चिटणीस, दिनकरराव ससे, नेताजीराव निकम, शिवाजीराव शेटक्याबा, रोहित शेटे, अरुण गायकवाड, धनाजीराव भोसले, नारायण घोरपडे, प्रवीण गायकवाड, सर्व सरकार मनसे पदाधिकारी पद्माकर चौगुले, सुहास यादव, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष विद्याधर कांबळे, जयकुमार माळगे, निशांत पोळ आदी पदाधिकारी उपस्थित होते. याच्याबरोबरच पट्टणकोडोली, रेंदाळ, यळगुड, रांगोळी, जंगमवाडी गावात भेटी देऊन शिवसेना, भाजपा व राष्ट्रवादीच्या प्रमुख मान्यवरांच्या घरी भेटी दिल्या. हुपरी प्रतिनिधी, मराठी S news.